टमाटो 30ला अर्धा, 50ला किलो.
गाजर बघ केवढे आहेत मोठे,
लाल लाल.
मस्त आहे ना.
पाव 30 रुपये.
कोथिंबीर 20, तू किती 50 आहे.
फ्लॉवर कसे हो?
40 30
40
30 रुपये 40 रुपये. हे 30 हे 40.
20 रुपयाला एक आहे. जुडी कशी आहे बघा, भक्कम कमी पण नाही, मुळा पण चांगला आहे पाठी. अरे
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं थेट कोकणचा यश या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता चाललोय आम्ही देवरुखला. आता आलोय मी हरपुड्यात आलोय. तर आपल्यासोबत संकेत आहे आणि वेदांत आहे. आपण चाललोय आता रविवारच्या बाजारात, गावचा फेमस रविवारचा बाजार आपला देवरुखचा आठवडा बाजार. तर चला मग आज फिरूया आपण देवरुखचा आठवडा बाजार. चलो. तर मंडळी, आता पोहोचलो आपण सोळजाई मंदिराच्या इथे. आपल्याला इकडून डाव्या बाजूला जायचं आहे.
तिकडून चल ना बाबू, तिकडूनच घेऊ ना, तिकडून जाऊया.
तिकडून नको, तिकडून आहे जायला.
हा मग तिकडून जायला नाही, तो रोड समोर जातो.
फायनली मंडळी, आपण आता बाजारात एंट्री करतोय. चला तर पहिला मच्छी मार्केटला जाऊया. इथून आपला बाजार चालू होतो रविवारचा. आता मच्छी, सुकी मच्छी पण आहे. हे आपल्याला काय घ्यायचं आहे?
चिकन येताना घेऊ.
चिकन.
आधी चिकन कशाला घेऊ?
हा पूर्ण इकडे मच्छी मार्केट आहे, पूर्ण चिकन मच्छी वगैरे त्या साईडला. आणि मग इकडून आता पूर्ण भाजी मार्केट, असं मसाला वगैरे मार्केट चालू इकडून होतो. इकडून पुढे हा सगळा मच्छी मार्केटचा हा एरिया पूर्ण. आपल्याला पहिली भाजी घ्यायची आहे, नंतर मग चिकन घ्यायचं आहे. चला, हे संकेत वर चल, जरा वर चल.
विचार.
भेंडी 30ला पाव, 50ला अर्धा. आणि काय देऊ?
तुला मारायचं काढायला लागतं तिथं जा.
देऊ का तुला? किती पाहिजे?
घे.
अर्धा द्या.
20 वाला आहे, 30 वाला आहे.
काय काय घ्यायचंय?
मिरची कसं आहे?
संकेत बघून बघून घे.
मिरची 20ला पाव किलो. द्या पाव किलो.
ही शिमला कशी आहे?
हो, दे पाव किलो.
ही कशी आहे?
20, 30ला पाव आहे. आला पाव किलो कशी आहे? आला 20ला पाव आहे. आला पाव दे. किती देऊ? टमाटो कसे? टमाटो 30ला अर्धा, 50ला किलो. पाव 30 वाला, 20 वाला आहे. शेंगडे कसे आहे? शेंगडा 30ला पाव.
गाजर बघ केवढे आहेत मोठे,
लाल लाल.
मस्त आहे ना.
पाव 30 रुपये.
निवांत
खराब.
अजून काय घ्यायचंय?
बघू काय दिसतंय का. मेथी बिथी घेऊ, मुळा बिळा घेऊ.
मुळा घेतोयस? मग घे.
मुळा आहे का इथे?
मेथी घेतो.
मेथी कशी आहे? हा, दोन
किती?
दोन.
कशी मिळते?
कोथिंबीर 20. तू किती? 50 आहे.
दोन देऊ का? आता काय मुला घ्यायचा ना?
हा.
चल वर.
काय का रे
मी कधी येतच नाही.
वांगी? अस्सल गावठी, अस्सल गावठी वांगी.
काय उद्या येतो मी.
फ्लॉवर घे, विचार किती आहे.
30 रुपये, हे 40 रुपये.
घेऊ काय?
मला काय, मी खाणार आहे, तू खाणार आहेस?
पेढा एकदम मस्त.
किती फ्लॉवर कसे हो?
40 30
40.
30 रुपये, 40 रुपये. हे 30, हे 40. मिरची देऊ भाजी, भाजी मिरची
नको नको.
आलं पडवळ 30ला पाव, 50ला अर्धा.
इथं विचार, हे घ्यायचं ना मुळा.
मुळा
मुळा मुळा. इकडं कोथिंबीर आहे. हे गावठी म्हशी
बाबू, मुला आहे ना बाबू, मुळा आहे ना,
कुठं आहे? कुठं आहे? हा बा, हा मुळा आहे, पण त्याला मुळा कुठं आहे खाली?
मुळा भाजी टाकतात टाकतात.
हा मुळा पाहिजे ना पण त्याला पूर्ण खाली. पूर्ण बाजार फिरूया आपण आज, जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवेन. मुळा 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 मुळा.
बाबू कपडे वॉच बीच काय, वॉच बीच पाहिजे काय?
वॉच बीच नको.
20 रुपयाला एक आहे. जुडी कशी आहे बघा, भक्कम कमी पण नाही. मुळा पण चांगला पाठी.
एकच
हा देऊ.
चालेल.
ठरवून आला होतास काय काय घ्यायचं? ठरवून आलेला, ठरवून आला होतास काय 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 घ्यायचं?
हा मम्मी सांगितलेलं ना, झालं आता काय वांगी आणि
माझं झालं काय? वांगी ही बघ इथे किती आहेत. ही बघ, ही बघ इथे बघ, ही बघ वांगी.
गवार गवार विचारू जरा.
सर्व भरलं म्हणजे.
काय गवार कसं आहे?
गवार गवार
गवारी 20ला पाव, 80 रुपये किलो.
ह्याच्यात आहे, बाजारात आहे का रे?
20ला पाव, 40 रुपये अर्धा, 40 अर्धा घे मग.
अर्धा
आलो आलो, थांब, निघालोय, आलो.
40 रुपये.
15-20 मिनिटं मॅक्स. आलो आलो.
झोपले कुठे होते? उगाच नाही. पिशवी भरली वा, एवढं काय काय घेतलेलं आपण?
घे तू, टेन्शन घेऊ नको.
20ला पाव,
काय काय घेतलं?
अर्धा किलो गवार
20ला पाव.
काय
नुसता पिशवीत होतच जातो.
चला
100च्या नोटा काढतोय.
चला, बस झालं आता,
चला
झालं,
लय झालं.
चला आता जाऊया परत. अजून बाजार मोठा आहे आमचा देवरुखचा, पण आम्ही जास्त फिरत नाही. जरा परत देवरुखला यायचं आहे.
चिकनला जायचं
चिकन घेऊन आपण निघायचं आहे परत आपल्याला घरात.
चला.
देवरुखचा आठवडा बाजार.
तुझे बाबू खजूर कुठे आहेत?
हा
खजूर कुठे आहेत तुझे?
पाठी पुढं आहे, पुढं आहे तो.
घेतलाय?
ना
हा घे डायरेक्ट. 40 रुपयाचे खजूर.
ठेव त्याच्यात.
तुझं नको.
चिंच घेऊ का 10 रुपयाची अशी?
आता मध्ये येतोय.
चिंच घेऊ का 10 रुपयाची अशी?
अशी देल म्हणजे 10ची दे बघ.
10चे भेटेल चिंच?
10 ते 50 ग्राम आहेत.
द्या तेवढे जेवढे येतील तेवढे.
द्या.
कमी झाली काय?
तुला नको का?
एका पुरती बाद झाली तुझ्या पुरती.
ते आता संपतील जायचपर्यंत गाडीवरच.
आणि काय देऊ?
मीठ लावून दे. <laughs> मीठ लावून पाहिजे.
चला एवढंच ना, बाकी काय घ्यायचं नाही.
हा कपडे.
अजून काय घ्यायचं नव्हतं ना?
काय काय
काय विचारायचं आहे? काय काय
नाही रे, ती चकली पाहिजे तशी नाही
कोणती ती व्हाईट वाली? ती बघ तिकडं आहे.
नाही, व्हाईटवाली
दिले तर मला गाडी
मग
नाही, अशी तिखटवाली भारी लागते भीती नाही.
लागली. काय देऊ? किती घेताय?
ही काय तिखटवाली
ही नाही, ही अशी नसते.
कशी पाहिजे मग तुला आता?
पॅकेटमध्ये भारी आहे.
पॅकेटवाली?
अरे तशीच तू बोलतोस ना व्हाईट वाली, तशीच, फक्त त्याच्यावर चटणी मीठ लावली.
हा मॅडम बघ, मॅडम बघ.
हा
होय ना,
हा,
कॉलेजच्या मॅडम.
कॉलेजच्या मॅडम, सानवी मॅडम ना काहीतरी आडनाव
हा साळवी नाही, हे अरे त्या मराठी शिकवायच्या ना, मराठी शिकवायच्या,
हा, मराठी शिकवायला भारी होतं पण मला हवंय, मला आपलं काहीतरी शांत.
मस्त होत्या.
रिटायर झाले त्या मुंडे.
अबा वांग कसं?
मस्त बोलतोय.
चिकन.
चिकन इथंच घे, परत तिकडं थांबायला नको. कुठं गर्दी असणार आहे? मग जाऊया नाही आतमध्ये जाऊया आपण जरा. आपल्याला जरा मच्छी मार्केट पण दाखवूया थोडं. स्पॉटेड सचिनदा आणि श्लोक स्पॉटेड झालेत आपल्याला इकडं.
अरे हे कोण?
मच्छी घेऊन जातोय आता घरात.
तर पकड, मी चिकन हे झटूला खजूर पाहिजेत, मला खजूर पाहिजे.
खजूर कशाला रे?
चल आता मच्छी हे घेऊया आपण. दोन लोक आपल्याला स्पॉटेड झालेत.
घे, थांब, ते चिकन घ्यायचं आहे. चिकन डिकीत राहील ना?
हे पूर्ण मच्छी मार्केट हाय.
डिकीत राहील ना बाबू चिकन?
नाही नाही तिकीट नाही, पायाखाली ठेव. हा
1 किलो नाही.
त्याला सांग 2-3 पिशव्या लाव, 2-3 पिशव्या लाव.
अरे पागल आहे का चिकन ठेवायला? एकत्र
पूर्ण मच्छी मार्केट.
त्या तो 200ला दिला, त्या बघ 150ला दिला. आणि शिंगटे 100 रुपये. देव काय मी तुम्ही दोघी जणी आला म्हणून मी दोन घेशू म्हणून देते. हे तुला जे तिला कापून देव. त्या कसा? त्या 200ला आहे.
तुम्ही घ्या चिकन, तोपर्यंत मी मच्छी मार्केट फिरतो पूर्ण.
मुशी आहे.
सुकी मच्छी
हे मुशी आहेत, मुशान्या दोन देव.
ही मुशी आहे का? पण ते काय दर काय?
200ला जोडी फक्त. लोक सगळे 300 ना 400 नाही.
काय पण घ्या कापलं की काय काय केलं?
200. पूर्ण ताजी मच्छी आहे इकडं. इकडं पूर्ण सुकी मच्छी आता होती. या साईडला पूर्ण ताजी मच्छी म्हणजे आपली, आणि ह्या साईडला सुकी मच्छी.
दे मला माहिती 100 पीस दे.
इकडं सुकी मच्छी.
काय बरी आहेत ना सगळी?
आहेत बरे आहेत, बरे आहेत.
राजमिस्त्रीचं काय कसं आहे?
मी वरती गेलेलाच नाही.
किती किलो घेतलंस?
1 किलो.
1 kg. चला जाऊया आता घरी. बाजार फिरून झालाय.
घरी नाही, जरा स्टँडला जायचं आहे.
कशाला स्टँडला?
गोळ्या घ्यायला जायचं.
अरे मेडिकल भेटेल इथे कुठेतरी.
गोळ्या भेटले पाहिजे.
भेटणार.
तू बरी आहेस ना?
मेडिकलला कुठे आपण?
ती माहिती आहे कुठलं?
तर फायनली मंडळी आपला आता बाजार फिरून झालोय आणि आपल्याला आता जायचं आहे परत गावी कोंडीला आणि परत यायचं आहे. तर आजचा हा देवरुखचा आठवडा बाजारचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण कुठून व्हिडिओ बघत आहात ते पण आपल्याला कमेंटमधून सांगा. असा आपला होता देवरुखचा आठवडा बाजार. चला भेटूया एका पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.